ओडिशा राज्यातून गडचिरोली जिल्ह्यात आलेल्या जंगली हत्तींच्या टोळक्याने गावामध्ये मोठा हैदोस घातला असून शेतकऱ्यांच्या पिकांचंही मोठं नुकसान केलं आहे. काही दिवसांपूर्वी याच हत्तींच्या जोडीने आरमोरी तालुक्यातील मनापूर डेलनवाडी गावात प्रवेश करून एका महिलेला जखमी केले होते. हेच दोन हत्ती रात्रीच्या सुमारास थेट गडचिरोली शहरात घुसले, त्यामुळे शहरातील लोकांची झोपच उडाली. गडचिरोली शहरात हे हत्ती रात्रभर फिरत राहिले, ज्यामुळे नागरिकांना रात्रभर जागून काढावी लागली. ओडिशातून आलेले हे हत्ती मागील चार वर्षांपासून गडचिरोली जिल्ह्यातच वास्तव्यास आहेत व त्यांनी अजूनही ओडिशाकडे परत जाणे टाळले आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे यामुळे मोठे हाल होत आहेत. पिकांचे नुकसान, गावामध्ये घुसखोरी आणि हत्तींच्या उपद्रवामुळे लोक भीतीत आहेत. आतापर्यंत हे हत्ती जंगलातच राहत होते, पण आता शहरात घुसण्यास सुरुवात केल्यानं नागरिकांची चिंता वाढली आहे. गडचिरोली शहरात अचानक हे दोन हत्ती शिरले आणि शहराच्या मुख्य रस्त्यांवर आणि इतर भागामध्ये फिरताना दिसले, त्यामुळे नागरिक अस्वस्थ झाले. ही पहिलीच वेळ आहे की रात्रीच्या वेळी असे जंगली हत्ती शहरात घुसले असून त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही लोकांनी या घटनेचे मोबाईल व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. सुदैवाने यावेळेस कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही आणि कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. वन विभागाकडून अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून युद्ध पातळीवर उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. जंगलातून जंगली प्राण्यांचे शहरात आगमन ही पर्यावरणीय असंतुलनाची गंभीर सूचना आहे. वन विभागाने हत्तींच्या हालचालीवर कठोर नजर ठेवावी, गस्त वाढवावी आणि संभाव्य मार्गांवर इशारा फलक लावून नागरिकांना सतर्क करावे अशी नागरिकांची मागणी आहे.